निगृहीतानि सर्वशः
निगृहीतानि सर्वशः।
इंद्रियाणीन्द्रियार्थेभ्यः
इन्द्रियाणीन्द्रियार्थेभ्यः
तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता.
तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता.
पूर्ण श्लोक. तस्माद्यस्य महाबाहो.
तस्मादस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः इन्द्रियाणीन्द्रियार्थेभ्यः तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता.
काय सुंदर आहे, एकदम समजावून सांगितलं. आणि म्हणून अर्जुना मी तुला म्हणत होतो तस्मात, काय तस्मात म्हणजे म्हणून, जाऊ नका जाऊ नका जाऊ नका, का नका जाऊ, अशा पोरं आजकाल फार प्रश्न आहे, का नका करू, त्याचं कारण आधी सांगितलं. तस्मात म्हणजे म्हणून, तस्मात यस्य, यस्य म्हणजे या इंद्रियांना, तस्मात यस्य महाबाहो, इंद्रिय म्हणजे डोळे, कान, नाक, जिभा, त्वचा, या सगळ्यांना काय करा, आवरा, जाऊ देऊ नका कुठे विषयांमध्ये. फार घाणेरडे आहेत विषय, कधी चक्करमध्ये आणतील काही सांगता येणार नाही. गलकटन की बस्ती में बसे रे, तुझे हरदम जागृत रहणारे, जाऊन पाहून येशील रूपाला चक्कर मध्ये अडकून पडशील. जागी राहा. आपण कशासाठी आलो, आपलं काय काम आहे ते सोडायचं, कधी विसरायचं नाही आपलं ध्येय. हेची दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा. हे प्रलोभन मला सतत बोलवत तरी लोक मला नको त्या भेटवस्तू देतील, नको ते गोड बोलतील, पण देवा तुझी कृपा असू दे, याच्यात तुझं विसर मला संभव है संकटों में तुझको मैं भूल जाऊं, पर नाथ तुम कहीं मुझको न भुला देना. दलबल के साथ माया घेरे जब मुझको आके, जेव्हा हे प्रलोभन मला येतील, तब देखते न रहना, झट आके छुड़ा लेना, भगवान मेरी नैया उस पार लगा देना. आलेत भगवान धावून अर्जुनासाठी आणि अर्जुनाला समजावून सांगतात की अर्जुना, या इंद्रियांना आवर, यांना मोकळं सोडू नको. येस, फार सगळ्या दुःखाचे कारण काय आहे? या इंद्रियांना मोकळं सोडलं तू ते, आता बिलकुल या इंद्रियांना मोकळं सोडायचं, आवरायचं. तस्माद्यस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः, सगळ्या बाजूने, कुठे त्याला थोडीशी सूट देऊ नको. तू जर म्हणला नाही एक तास कार्टून पहा, तर एक तासामधूनच सगळं गडबड होऊन जाईल.
दारुड्या माणसावर फार लक्ष ठेवावं लागतं. तो म्हणतो दहा मिनिटं फिरून येतो, ते दहा मिनिटात चक्कर करून येईल, तो कुठं घेऊन येईल काय माहिती. तसं या इंद्रियाला बिघडायला वेळ लागत नाही, फार लक्ष ठेवलं पाहिजे. म्हणून श्यामची आई श्यामला म्हणते, श्याम जसं तळपायाला जपतो ना रे तू, तसं मनाला जप, मनाला विषयाची माती लागू देऊ नको. तस्माद्यस्य महाबाहो निगृहीतानि, कुठे नियंत्रण कुठे केलं? इंद्रियान इंद्रियार्थेभ्य. इंद्रिय जेव्हा त्याच्या विषयामध्ये, इंद्रियांचे अर्थ म्हणजे इंद्रियांचे विषय, इंद्रियान इंद्रियार्थेभ्य, इंद्रिय जेव्हा त्याच्या विषयात जातील म्हणजे कोणता शब्द, स्पर्श, रूप, रस, याच्यामध्ये मन जेव्हा जाईल तेव्हा तो या मनावर खूप नियंत्रण मिळव.
रूप, रस, गंध.
फार अवघड आहे. कोर्सला आल्यानंतर एवढा वेदांत कोर्स चाललाय, त्याच्यात सगळे शिकवायले, पण त्याच्यात पोरं पोरी एक आहे म्हणजे प्रेमात पडले. कुठे वेदांत कोर्स, कॉलेज तर फार लांबची गोष्ट राहिली, एवढं सगळं सोडून आलेत कुठं? ते तरुण सागर महाराज आहे, ते काय म्हणतात, आदमी की नैया मझधार में नहीं डूबती, कहां पर डूबती मालूम है? किनारे पे आने के बाद. जब वो बोलता है की अरे पहुंच गए पहुंच गए, आणि तिथंच तो बेसावध होऊन जातो. आणि तिथंच तारुण्यात चुका झाल्या नाही, म्हातारपणी चुका करून बसले. म्हणजे केव्हा हे असं असतं. म्हातारपणी कोणती चूक? तारुण्यात कर्तव्य केलं ते ठीक आहे, म्हातारपणी जे कर्तव्य करायला पाहिजे तेच करत, देवाचं नावच घेतलं नाही. म्हणून तारुण्यात तुम्ही तुमचं कौटुंबिक कर्तव्य कर्म केलं ते बरोबर केलं, पण आता साठी नंतर जे तुम्ही कर्तव्य कर्म करायला पाहिजे असं समजू नका झालं आता मुलाबाळाचे लग्न नातू पंतू जंतू झाले, आता संपलं माझं, आता तर मुख्य का, आता तर अजूनच सावध असायला पाहिजे. तरुणपणी तरुणी जितकी घातक होती ना, तसं म्हातारपणी नातू घातक आहे. तो तरुणीत अडकला आणि हा पण अडकला दोन्ही. म्हणून फार सावध राहायचं. याचा अर्थ प्रेम करू नये असं नाही, प्रेम सगळ्यांवर करावं, पण चिटकू कशात? तस्माद्यस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः इंद्रियाणि इंद्रियार्थेभ्यो
तस्य प्रज्ञा.
तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. म्हणून जागी राहा. जागी कोण राहत? कुठे जागी?